श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री सिद्धांत बोध अध्याय दहावा. शंकर एके दिवशी एकटेच बसले असता त्यांनी सहज आपल्या भुजेकडे पाहिले. तो त्यातून विष्णूचा जन्म झाला. त्याने काशीत जाऊन गंगेवर आठ हजार वर्ष तपश्चर्या केली. तपाच्या शेवटी शंकर त्याला म्हणाले, तुला मी वैकुंठ भुवन देत आहे, तर तू तेथे जाऊन राहा व तू सृष्टीचे रक्षण कर. असे वर देऊन शंकर पार्वतीसह आनंदवनात गेले. म्हणून शंकर श्रेष्ठ होत. हे ऐकताच एक ऋषी रागाने म्हणाला, अहो, तुम्ही शंकराची स्तुती कोणत्या अर्थाने केली? शंकराला तमोगुणी म्हणतात. ब्रह्मा, विष्णू व शंकर म्हणजे मायेचा खेळ आहे. मायेला ताब्यात ठेवणारा ईश्वर असे वेद बोलतात. एके दिवशी ब्रह्मदेवासह सृष्टी उत्पन्न करण्याबद्दलचा गर्व होऊन तो दुसऱ्या देशात निघाला. त्याला मार्गात महाविष्णू भेटले. त्याला तो म्हणाला, मला सृष्टीची जमवाजमवी करता करता कंटाळा आला आहे. साधू होऊन विश्रांतीस जातो. चित्रातील बाहुल्याप्रमाणे विश्वरचना मिथ्या होय. अखेर शंकर सर्वांचा लय विनाश करतो. त्यामुळे मी उदास झालो आहे. आता निष्काळजी होऊन एकांत स्थानी जाऊन सुखाने झोप घेतो. ब्रह्मदेवाचे हे बोलणे ऐकताच विष्णू म्हणाला, मलाही असेच वाटते. तू हा सृष्टीतील जन्माचा व्याप सोडलास तर मला तरी पालन पोषण करण्याचे कष्ट कशाला पाहिजे. मग ते दोघे मार्ग चालू लागले. तो त्यांना शंकर भेटला. त्याने कोठे जाता असे विचारताच विष्णू म्हणाला, ब्रह्मदेव सृष्टी सोडून जात आहे, त्यामुळे चिंता वाढून मीही त्यांच्याबरोबर जात आहे. तेव्हा शंकर हसून म्हणाले, तर मग साऱ्या जीवांचे संहार करण्याचे माझे कामही संपले. मग ते तिघे एक दिलाने विचार करून चालत चालत एका बिकट ठिकाणी आले. हा त्यांचा विचार ईश्वराने जाणून आजपर्यंत सृष्टीत झाले नाही असे एक मायेचे जनावर निर्माण केले. ते पुच्छाने चालू लागले. मान वाकडी, चाल फेंकडी, कपालास तोंड, हनुवटीस डोले, नाकावर जीभ, पुच्छ लाल, मांस सफेद, पाठ काली, शिंगे अकरा, लांब रुंद चोचीस टोक, पाठीवर अंडी भरलेल्या दोन पेट्या असून एक पुरुष वर बसला होता. तो पुढे आला. हे जनावर ब्रह्मदेवाच्या दृष्टीस पडताच त्याला आश्चर्य वाटून तो म्हणाला, मी सृष्टी निर्माण करणारा असता हे जनावर कोणी निर्माण केले? विष्णू म्हणाला, पालन पोषण करण्याच्या माझ्या कामात असे जनावर मी पाहिले नाही. शंकर बोलले, संहाराच्या वेळी मी सुद्धा पाहिले नाही. मग ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर म्हणाले, आम्हा तिघांशिवाय याला उत्पन्न कोणी केले? त्या पुरुषाजवळ जाऊन म्हणाले, आपण कोठून आलात व कोठे चाललात? पुरुष म्हणाला, ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी सृष्टीचा त्याग केला, म्हणून जगदीशाने मला सांगितले की सृष्टीवर नवे ब्रह्मा, विष्णू व महेश निर्माण कर व जुन्यांस बंदित टाक. या कार्यासाठी मी चाललो आहे. हे ऐकताच तिन्ही देव भयभीत झाले. मग ते त्यास म्हणाले, तू नवीन ब्रह्मा, विष्णू, महेश कोठून आणेल? ते ऐकून तो पुरुष हसून म्हणाला, पेटीत अंडी भरलेली आहेत, त्यात हरिहर साठविले आहेत. नंतर पेटी उघडून एक लक्ष अंडी दाखविली. त्यातील एक अंडे फोडताच त्यातून तीन मूर्ती प्रकट झाल्या. तेव्हा पुरुष त्यास म्हणाला, देवाजवळ अनंत ब्रह्मांडे आहेत, तेथे ब्रह्मा, विष्णू, महेशाची कोणी गणती करावी, कोण मोजतो? असे ऐकताच तिघांनी आम्ही चुकलो, आम्ही आपापल्या कामाला जातो असे सांगून ते आपापल्या जागेवर आले. आपल्यापेक्षा श्रेष्ठ ईश्वर आहे अशी खात्री पटून त्यांचे एकमत होऊन सृष्टी कार्य चालू लागले. ऋषी हो, असा ब्रह्मा, विष्णू, महेशास तुम्ही ईश्वर म्हणता त्यांची आणखी एक कथा. तिन्ही देवांची आणखी एकदा फजिती अनुसयेचे सत्व पाहण्याकरिता गेले असता झाली होती. ती गोष्ट सांगतो मी. एकदा ते तिघे तिच्या घरी संन्यासाच्या रूपाने गेले आणि म्हणाले, आम्हास नग्न होऊन भिक्षा वाढ. हे ऐकताच ती मनात म्हणाली, यांना भिक्षा न वाढली तर सत्वास कलंक लागेल. कुमारी सात वर्षापर्यंत नग्न पहावी. आठ वर्षापुढे नग्न पाहिल्यास उभय पक्षी दूषण लागते. बरे, मी पतिव्रता, यांना भोजन कसे घालू? पतिव्रतेस परपुरुषाने नग्न पाहिल्यास ती नरकात जाते असा विचार करून तिने पतीकडून तीर्थ घेऊन त्यांच्या मस्तकावर शिंपडताच त्रिमूर्तींची तीन लहान बालके झाली. नंतर लग्न होऊन तिन्ही बालकांस स्तनपान करवून त्यांना पाळण्यात घालून ती घरकामास लागली. ही बातमी नारदास समजताच सावित्री, लक्ष्मी व पार्वती एके ठिकाणी बसल्या होत्या. तेथे जाऊन नारद म्हणाला, तुमचे पती अनुसयेचे सत्व पाहण्याकरिता गेले होते. त्यांना तिने बालके करून ठेवले आहे. मी त्यांना विष्ठामूत्र तुडविताना प्रत्यक्ष पाहिले आहे, म्हणून तुम्हाला सांगायला आलो. तरी तुमचे सत्व गहन असेल तर तिघींनी जाऊन आपापल्या पतीचे संकट दूर करावे. गर्व सोडून अनुसयेला शरण जाऊन पतीला पूर्वस्थितीत आणावे. नारदाचे हे बोलणे नारदाचे ते बोलणे ऐकताच तिघी गर्वाने म्हणाल्या, आम्ही देवांच्या स्त्रिया, आम्ही आदिमाया अन अनुसया ऋषीची पत्नी, एक सामान्य स्त्री, तिची आमची बरोबरी कशी होईल? असे ऐकताच नारद म्हणाले, फार चांगले, आता जे होईल ते आपोआप दिसेल. असे बोलून नारद तेथून निघून गेले. थोड्या वेळाने लक्ष्मी, सावित्री व पार्वती रागाने अनुसयेच्या आश्रमात आल्या. त्यावेळी अनुसया तांदूळ कांडीत होती. पार्वती म्हणाली, अनुसये, तुला श्रेष्ठांचा महिमा कळत नाही. तू कपट करून आमच्या पतींना फसविलेस, त्या कर्माचे फळ भोगावे लागेल. असे ऐकताच अनुसया म्हणाली, अहो समर्थाच्या समर्थ पत्नींनो, पाळण्यात त्रिमूर्ती आहेत, आपल्या पतींना ओळखून घ्या. मग त्या पाळण्याजवळ येऊन पाहू लागल्या. तो तिन्ही बालके मूत्र विष्ठा तुडवीत असून तिन्ही बालके एकसारखी आहेत. असे पाहताच नारदाने सांगितलेली खूण पटली. त्यांच्याने आपल्या पतीस त्यांना ओळखता येईना. नंतर त्यांनी अनुसयेची प्रार्थना केली, आम्ही तुला शरण आलो, आता आमच्यावर दया कर व आमचे पती आम्हाला परत कर. मग अनुसयेने तिन्ही बालके हातात धरताच ती पूर्वीसारखी झाली. ते तिन्ही देव अनुसयेस नमस्कार करून म्हणाले, तुझ्या सत्वास ब्रह्मांडात उपमा नाही. आमचे मनोरथ पुरविण्यास तू समर्थ आहेस. आम्ही तुझ्या पोटी जन्म घ्यावा. हा तिघांचा विचार ऐकून तिने त्यांना अभयवर देऊन संतोषित केले. पुढे ब्रह्मा, विष्णू, महेश अनुसयेच्या पोटी जन्म घेतील, तो श्री गुरु दत्तात्रय होय. ऋषी म्हणाले, असे ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांना अनुसयेने चकविले, मग त्यांना थोर कसे म्हणावे? एकदा भृगूने ब्रह्मदेवास दंडाने मारिले. त्याने शाप दिला, पण भृग ऋषीचे काहीच वाईट झाले नाही. मग शंकराने तृतीय नेत्रातील अग्नी पेटविला, तो भृग ऋषीने तसाच शांत केला. तेथून भृगने वैकुंठात जाऊन विष्णूच्या उरावर लाथ मारली. तोच विष्णूने त्याचे चरण धरून म्हटले, आपल्या चरणस्पर्शाने मी मुक्त झालो, आपल्या चरणस्पर्शाने मी मुक्त झालो. अशा त्या भृगचे हरी, हर व ब्रह्मा भय मानतात, त्याची व पुरुषोत्तमाची बरोबरी कशी होईल? अशा प्रकारे ऋषी समुदायात चर्चा झाली. हरिओम तत्सत.